निश्चितच मनापासून आनंद झाला आहे. शिर्डी मतदारसंघामध्ये भारतीय महायुतीचे उमेदवार म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना जी उमेदवारी दिलेली होती, त्या उमेदवारीच्या संदर्भात निश्चितच मोदी, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, यांनी माननीय नड्डा साहेब असतील, यांनी जो विश्वास आणि तसंच आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी जो विश्वास माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यावर टाकलेला आहे, निश्चितच हे जेव्हा आपण बघतो हा जो लीड मिळालेला आहे हा सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने आपल्याला मिळालेला आहे. लोकांमध्ये राहून लोकांचे प्रश्न जे आपण सोडवतो आणि हे सोडत असताना लोक दिलेल्या मिठाला जागतात, हे आत्तापर्यंतचा आपला अनुभव आहे. आज जे काही आठव्यांदा साहेब उभे राहिलेलं आहे आणि साहेबांनी जे काही विकासाचं सुदर्शन चक्र हातामध्ये घेतलेलं आहे आणि जे समोरच्यांनी जे काही टीका केलेलं आहे, टीका करणाऱ्यांना त्यांची त्यांना जागा लोकांनी दाखवून दिलेली आहे. असं पंधरा दिवसात जसं पावसाळ्यामध्ये छत्री उगवते नाहीशी होते, त्या पद्धतीने हे राहिलेले आपले समोरचे जे उमेदवार आहे हे निश्चितच ते पराभवाच्या छायेमध्ये जे झालेले आहे. परंतु इथून पुढच्याही काळामध्ये या विश्वासाला मी सर्वसामान्य जनतेच्या विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही. आणि आपले जे स्वतःला मुख्यमंत्री म्हणून जे स्वप्न बघत होते यांनाही त्यांची जागा आता बघायला मिळणार आहे. हे बघत असताना निश्चितच अमोल खताळ साहेब एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, जर एवढं मत खातो कोणतंही पद कोणतंही आपल्या सत्ता हातामध्ये नसताना ज्या पद्धतीने अपप्रचार सुजयच्या बाबतीत केलेला होता त्याचा वचपा आमच्या संगमनेरच्या जनतेने काढलेला आहे.
Thank you madam.